महाराष्ट्र राज्य इमारत बांधकाम कामगार फेडरेशनचे तिसरे राज्य अधिवेशन हजारो बांधकाम कामगारांच्या पायी रॅली मिरवणुकीने फुले मार्केट सातपूर, महात्मा फुले चौक, अहेर गल्ली, शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा यांना अभिवादन करून I T I मार्गे सी I T U कामगार भवन येथे आली. या अधिवेशनाचे स्वागत अध्यक्ष आणि बार काउन्सिल ऑफ इंडियाचे ॲडव्होकेट जयंत जायभावे यांनी सद्यस्थितीला संविधानविषयी महत्त्वाचे मार्गदर्शन केले. या अधिवेशनाचे उद्घाटन बांधकाम फेडरेशनचे राष्ट्रीय नेते आर का राज पंडित यांनी करून आपल्या भाषणात केंद्र सरकारचे धोरण तसेच राज्य सरकारचे धोरण याविषयी प्रखर मत व्यक्त केले. हे सरकार कामगार विरोधी, शेतकरी विरोधी सरकार आहे असे नमूद केले. अधिवेशनाचे प्रमुख मार्गदर्शन सिटूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष comrade doctor D L Karad यांनी केले. शहराच्या विकासामध्ये बांधकाम कामगारांचं मोठं योगदान आहे. आज नाशिक शहरात तसेच विविध ठिकाणी मोठमोठ्या इमारती, हॉस्पिटल्स, का सरकारी कार्यालय, राहण्याची घरे ही बांधकाम मजूर यांच्या कष्टातून होत असतात. बांधकाम मजूर हे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून विविध ठिकाणाहून रोजगारासाठी शहरात आलेले असतात. बांधकाम कामगार हा मोठमोठे बिल्डर यांना इमारती उभे करण्यासाठी योगदान देत असतात, मात्र त्यांच्यासाठी साधे घरसुद्धा नाही अशी खंत डॉक्टर कराड यांनी व्यक्त केली. तसेच बांधकाम कामगारांना बांधकाम कामगार मंडळाचे महत्त्व आणि त्याचे फायदे याबाबतचे मार्गदर्शन महाराष्ट्र सीटूचे महासचिव कॉम्रेड एम एस शेख यांनी केले. सभेचे प्रास्ताविक महाराष्ट्र बांधकाम कामगार संघटनेचे जनरल सेक्रेटरी कॉम्रेड भरमा कांबळे यांनी केले. सिटूच्या राज्य उपाध्यक्षा कॉम्रेड वसुधाताई कराड यांनी कार्यक्रमाची रूपरेषा आणि कार्यक्रमातील मान्यवरांचा परिचय करून त्यांचे स्वागत मान्यवरांच्या उपस्थित करण्यात आले. बांधकाम कामगारांनी बांधकाम कल्याणकारी मंडळाचे फायदे मिळवून घेण्याबाबतचे आवाहन कॉम्रेड सीताराम ठोंबरे यांनी केले. या अधिवेशनाप्रसंगी सिटूचे जिल्हा सरचिटणीस कॉम्रेड देविदास आडोळे, बांधकाम कामगार संघटनेच्या जिल्हा सरचिटणीस comrade Sindhu Shardul, comrade Kisan Gujar, comrade Tanaji Jaybhave, comrade Sugandh Francis, Bhushan Patil, K R Raghu, comrade Shivaji Magdum, comrade Mangala Thombare, comrade Prakash Kumbhar, comrade K Narayan, comrade Vijay Vishe, comrade Tukaram Sonje, comrade Dinesh Satbhai, comrade Mohan Jadhav, comrade Haribhau Tambe, comrade Arvind Shahapure, comrade Santosh Kakade, comrade Yuvraj Patil, comrade Hiraman Telore, comrade Swaroop Wagh, comrade Rahul ना Narnaware, comrade Rahul Gaikwad, comrade Sanjay Pawar, comrade Appa Watane, comrade Rahul Narnaware, comrade Atmaram Daware, comrade Dagdu Bhadgar, comrade Anil Gosavi, comrade Chhaya Jadhav, comrade Vijaya Tikkal, comrade Atmaram Daware, Sunil Game, Purushottam Gaikwad, Ashok Vise, Rohini Ahire, Arjun Wankhede यांच्यासह राज्यातील कोल्हापूर, सांगली, सोलापूर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, जळगाव, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, रायगड, चिपळूण, नाशिक तसेच जिल्ह्यातील बांधकाम कामगार वर्ग उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र नेटवर्कसाठी पांडुरंग बिरार, प्रतिनिधी, सुरगाणा पेठ.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.